मित्रांनो, आजच्या हजार माचीच्या मैदानात अ, जी एक नंबरची जोडी ठरलेली आहे ती ही जोडी आहे आणि नवीन कोरे चेहरे भेटलेले आहेत आपल्यासोबत. अ, शेटजी आहेत. आज अ, एक नंबरचा मानकरी झालेली आहे तुमची जोडी. कुठल्या कुठल्या गावची आहे ते?
हे अ, तळेगावचा आहे, संभाजीनगरचा V I P Rana आणि तो पुसेगाव श्री सेवागिरी प्रसन्न पुसेगाव अ, किशोर the- Todkar यांचा शंकर.
हम्म. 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 हम्म.
हा आता एक महिना झाला खरेदी केलेला आहे आणि त्याचे आता तीन गुलाल झालेत.
हम्म. हम्म.
एक झाला नरवण्याला चार नंबरचा, अ, झरे मैदानात चार नंबरचा आणि आज एक नंबरचा, असे तीन मैदान तीन गुलाल झाले.
हम्म. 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 मित्रांनो बघा, एवढ्या दिवसात एवढे किती दिवसात ही गुलाल झालं?
हे अ, दीड महिन्यात झाले.
हम्म.
दीड महिन्यात तीन गुलाल झालेत.
दीड महिन्यात तीन गुलाल म्हणल्यानंतर अं, पळ चांगला आहे.
हो, चांगला पळतोय.
कारण काय होते, गुलाल इथं सहा सहा महिने होत नाही.
हो, बरोबर आहे की सहा सहा महिने वर्ष वर्ष गुलाल होत नाही, पण त्यांना आम्हाला सव्वा महिन्यात दीड महिन्यात तीन गुलाल करून दिलेत.
हम्म. हा.
आणि आम्ही या क्षेत्रात नवीन आहे. मी आर्मीमधून रिटायर आहे.
हम्म. हम्म.
मला आता पाच सहा वर्ष झाले, सहा सात वर्ष झाली रिटायर होऊन.
हम्म.
मला ब- बैलाचा पहिल्यापासून नाद होता.
हम्म.
भरती व्हायच्या अगोदर बैल होती, म्हणून हा नाद म्हणून मी बैल घेतलेला आहे.
हम्म. हम्म.
पण त्यानं आमचं स्वप्न म्हणजे पूर्ण करतोय तो.
हम्म. आता V I P राणाबद्दल काय सांगाल आणि?
V I P Rana हा संभाजीनगरचा आहे तो.
हा.
देवाबाईच्या दावणीतला वासरू आहे.
हम्म.
मागच्या वर्षी त्यांनी लगातार अकरा गुलाल केले आदातमध्ये.
हम्म. हम्म.
रुद्र आणि V I P Rana पळाचा.
हम्म.
अं, तो एक लक्ष तेहतीस तेहतीस म्हणून होता.
हम्म.
ते दोघं पळाचे, ते त्याचे लगातार असे एकवीस गुलाल.
हम्म.
पेडगावच्या पाठीला पुढच्या पायाला मार लागला होता, लंगडात होता, तर थोडा संघर्ष घ्यावा लागला.
हम्म. हम्म.
आता एक पहिला गुलाल केला या चालू सीझन.
मित्रांनो बघा, मोठ्या दावणीचा आहे आणि आज अं, मोठं यश मिळालेलं आहे. आज ही जोडी आहे ना चांगली पाहिली फायनल आणि आजची ड्रायव्हरने बी चांगली गाडी आज पळवली.
हो, अच्युतने बी चांगली गाडी पळवली.
हम्म.
आणि समज हा अगोदर आमच्या भागातलाच वासरू होता, त्याच्यामुळं आमच्या लक्षात होतो काही आपली गाडी चांगली पळल.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही त्याला फोन केला, ते पहिल्या शब्दात हो म्हणले आम्हाला.
हम्म.
बैल घेऊन येतो म्हणे, तुम्ही येऊन जा म्हणे.
हम्म.
गाडी एक नंबर पळाली.
आता कुणाचं कसं कसं सहकार्य असतं? ही सगळी तुमची मोठी टीम दिसते. मित्रांनो, ह्यांचं दोन शब्द घ्यावे. काय काय सांगचाल, आज गुलाल भेटलेला आहे?
नेमकीच आमच्या पहिला गुलाल झाला आणि पहिलीच ओळख झाली, मेजर संघ आमची ओळख झाली. त्याचं लय मोठं सहकार्य भेटलं मला आणि पूर्ण सपोर्टिंग भेटली.
मित्रांनो, मेजरांच्याकडे येतो. देशाचे रक्षण केलं, रिटायर झाला आणि नंदीचं पालन करायला लागला, त्याची सेवा करायला लागला आणि आज ती फळ देतोय.
हा, खरंच फळ देतोय. मला पहिल्यापासून बैलांचा नाद आहे, तुम्हाला मगाशी सांगितलं.
हम्म.
आणि मी बैलांचा असं आहे म्हणजे पळो नाही पळो, पण मी बैल एक दावणीला ठेवणारच.
हम्म.
आणि माझ्या दावणीला पहिल्यापासून बैल आहेतच.
हम्म.
मला मुख्य जनावरांचा भरपूर नाद आहे आणि मी तो जोपासतो आणि लास्टपर्यंत जोपासणार आहे.
हम्म. हम्म.
पण त्याचं मला तो अ, यश म्हणजे फळ देतोय.
हम्म.
मुख्य जनावरांची सेवा करा, तो फळ शंभर टक्के देणार.
हम्म.
मग तो भला तुमचा अंधारात असू द्या, तो उजेडात येणार आणि मालकाचं नाव पण अजून महाराज सेवागिरी महाराजांची कृपा आमच्यावर आहे. सेवागिरी महाराजांच्या कृपेनं सर्व काही चाललंय.
आता ही पण बाई आहेत. काय करता तुम्ही दिवसभर?
मी सुट्टी मेकर आहे.
हम्म.
मी आवारवाडीचा सतीश पैलवान, नितीन ड्रायव्हरचा भाऊ.
हम्म. आता सुट्टी मेकर म्हणले की पाय आहे, सुट्टी नीट झाली तर एक नंबर होतोय.
सुट्टीला लय बैल शान आहे, लय एक नंबर सुट्टी करायला लागते त्याची, लय लक्ष द्यायला लागतं त्यासाठी.
हम्म. आता मित्रांनो हे पण आहेत, ड्रायव्हर आहे तुम्ही. तुमच्या भागात आणि ह्या भागात काय फरक जाणवला?
फरक म्हणजे आमच्या भागात एवढा लांब पल्ला राहत नाही, म्हणून इकडं सातारी सगळी जरा खाड जाते आणायला आम्हाला, म्हणून आणत नाही आम्ही इकडं. आणि आपलं काकाचंच आहे, त्याच्यासोबतच राहतो डेली सुट्टीला याला बैला.
या भागामध्ये म्हणजे लय मोठमोठाले बक्षीस आहे. आमच्याकडं थोडा शॉर्ट पल्ला असतो आणि सेकंदमध्ये लय पळावं लागतं बैलाला. तिथं बी एक नंबर करणं सोपं नाही. जे आपला देवा आहे तिकडं चालतो, एक नंबर करतो, त्याच्या दावणीतला हा वासरू राजा आणि व्ही आय पी राणा पण लय गाडी पळाली होती मागच्या वर्षी जोशा बैलाला, पण थोड्या काही कारणामुळे कळला लागल्यामुळे थोडी गाडी मार खाल्ली होती.
काय सांगचाल आज तुम्ही पण उभा आहे दोन शब्द गुलालाबद्दल?
का ना सेवागिरी महाराजांच्या पुण्याने हे सगळं चाललेलं आहे, त्याच्या श्रद्धेने सगळं चांगलंच होत जाणार.
हा.
फक्त दुसऱ्याच कोणाचं वाईट बघायचं नाही एवढंच फक्त सांगणार बस.
मित्रांनो बघा, चांगलं सांगितले त्यांनी शब्द की दुसऱ्याचं वाईट बघायचं नाही. आणि हे भैया आहेत छोट, काय तुमचं आणि त्याचं नातं काय?
मालक मालक.
मित्रांनो छोटे मालक आहेत, फौजींचे चिरंजीव. आज त्याला धरलेला आहे आणि आज गुलाल भेटलाय, कारण गुलालासाठी सगळं क्षेत्र चाललंय.
आनंद वाटतोय आणि काय अजून.
हा, काय करता तुम्ही शाळेत कितवीला आहे?
आठवीला.
हम्म. शाळेत गेल्यावर उद्या चर्चा होणार की पहिल्यानं गुलाल घेतलाय, मुलाखत पडली.
आता काय होणारच की, आता एक नंबर केलाय म्हणल्यावर.
हा. बघा मित्रांनो, मालकाला यांच्याकडे येतो. भरपूर कायम तुम्ही मला दिसता त्यांच्या नंदीच्या सोबत.
हो, तीन अं, आजारी होतो तीन महिन्यानंतर मेहनत घेतली, आज आज भेटला तीन महिन्याच्या नंतर.
हम्म. हम्म.
लय आनंद आहे.
तीन महिने परिश्रम केलं, भरपूर कष्ट घेतलं आणि त्याचं ते फळ मिळालेलं आहे तुम्हाला.
आज भेटला ते फळ तीन महिन्याच्या नंतर.
तसंच आम्हाला देवाला बी थोडं संघर्ष करावा लागलं.
हम्म.
ते बी अकलूजच्या मैदानाला थोडा पायाला चकला होता बैल, थोडं बांधूनच होता तीन चार पाच सहा महिन्यांनी.
हम्म. हम्म.
आता बघू चौदा तारखेला पळणारे देवाबाई, बघू काय यश भेटतं.
हम्म. मित्रांनो ह्यांच्याकडे येतो कारण अं, सगळ्यांचं दोन दोन शब्द घेतले पाहिजेत, कष्ट भरपूर आहे. काय करता तुम्ही ज्यावेळेस त्यासोबत येता मैदानात?
चांगलं वाटलं आम्हाला, खूप आनंद झाला एक नंबर केला तर.
हा. काय दिवसभर काय चालू असतं? सुट्टी असती का ड्रायव्हर?
नाही, मी पण ड्रायव्हर आहे, पण त्याला त्याच्या मागे राहतो कंटिन्यू.
हा. हम्म.
बघा मित्रांनो, असंही बैलगाडा क्षेत्रात यश मिळाल्यानंतर आनंद असतो. आपण अं, फौजींच्याकडे येऊया. फौजी, आता काय इच्छा आहे ह्या बैलगाडी क्षेत्रात तुम्ही आलाय, सीमेवर रक्षण केलं, भारतासाठी सेवा केली, या बैलगाडी क्षेत्रात आल्यावर काय वेगळे पण जाणवलं की या गोष्टी जाणवल्या आणि ही ह्या गोष्टी करायच्यात म्हणून ह्यात पडलो?
भरपूर गोष्टी जाणवल्या, पण अं, सगळ्यात अं, बैलगाडी क्षेत्र जे आहे ना, यात भरपूर काय शिकायला मिळालं, भरपूर काय म्हणजे असं अं, म्हणजे जाणवलं की बाबा हे क्षेत्र एवढं सोपं नाही. ही एक टीम वर्क आहे आणि ती टीम परफेक्टच पाहिजे, त्याच्याशिवाय फक्त जमत नाही. बैल पळून फक्त जमत नाही, बैल पण पळली पाहिजे, टीमवर्क पण चांगला आहे. आणि पायऱ्यासाठी ह्याच्यासाठी अडचण येते, पण आपण हे बघा, आपण मोठे माणूस नाही, आपण गरीबच आहे, कळलं का? आपण गरीब आहे, पण आपण अं, गुलालात राहिलो, इथून पुढं आपलं म्हणजे हे होईल, हळूहळू हळू पुढं आपल्याला पायऱ्या वगैरे भेटत जातील, काय अडचण नाही. मी भरपूर जणांच्याकडे गेलो पायऱ्यासाठी, द तीन तीन तास थांबलो की पायऱ्यासाठी नवीन घेतल्यानंतर पण नाही, माणसं जवळ करत नाहीत अजिबात. अं, म्हणजे वायदी वगैरे हा प्रकार चालतो, पण त्याच्याशी आपल्याला काय घेणं देणं, आपण तर कोणाकडून वायदी घेत नाही किंवा घेणार पण नाही. आपलं दोस्ती खातीर काय असेल ते आम्ही पळवतो, परमेश्वर आपल्याला देतो, जे काय द्यायचं ते देतो, ह्यातच आम्ही खुश आहे. आणि सेवागिरी महाराजांची कृपा आमच्यावर अशीच राहणार. पुसेगावचं मैदान आहे, अजून भरपूर मैदान आहेत, आमची गाडी चांगलीच पळणार आणि अं, ते आम्हाला फळ देत राहणार.
आता कुठल्या खांदी पळतोय तो?
तो डावी डावी साईड फिट आहे.
आता तुम्ही सांगितलं पायऱ्याला भरपूर अडचणी आहेत. आता फोन येतील मुलाखत बघितली तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुम्हाला आणि कसा बैल पाहिजे पायऱ्याला.
अं, माझा नंबर आहे एकोणनव्वद पंच्याहत्तर त्र्याहत्तर ब्याण्णव सत्याहत्तर. बैल आपल्याला अं, म्हणजे पब्लिकचा असला तरी चालतोय, आतून पळणारा पण चालतोय, फक्त आपल्या बैलावरती गाडी लागते. मग जेवढी अं, बाजूची गाडी पळेल तेवढी गा तो- तेवढा तो पळतो.
तर आपण त्यांचाही नंबर घेऊया, कारण एक नंबरातली बैल म्हणले की भरपूर पैरे येतात. कसा बैल पाहिजे आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस सत्याऐंशी सत्त्याण्णव बेचाळीस.
हम्म. हम्म.
हा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हम्म.
अ, प्रत्येकाला वाटतं का आता पुढच्याच पायरा भेटावा म्हणून, तसला बघू आता.
हम्म. कसा तुम्हाला पायरा कसा पाहिजे, मुलाखत बघितली की फोन करते?
अ, टॉपचा पायरा पाहिजे आपल्याला, पुन्हा आपल्या नंदीपेक्षा दोन पाऊल पुन्हा जास्त पळायला पाहिजे, असला पायरा पाहिजे आपल्याला.
हम्म. मित्रांनो, आपण त्यांना फौजींना आणि त्यांनाही शुभेच्छा करूया की त्यांना चांगले पैरे मिळतील आणि ही जोडी कायम पळताना आपल्याला दिसेल. धन्यवाद.
धन्यवाद.